मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 11वी घटक चाचणीच्या संदर्भातील प्रश्नपत्रिका आजपासून आपण अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. इयत्ता 11वी घटक चाचणी क्रमांक 1 ही जी परीक्षा आहे त्या परीक्षेच्या संदर्भातल्याच ह्या प्रश्नपत्रिका आहेत. 2021-22 या वर्षामध्ये 25 मार्कासाठीची 1 तास 30 मिनिटांची Marathi विषयाची पहिली प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी पाहूयात, जेणेकरून विद्यार्थ्यांना या प्रश्नपत्रिकेचे स्वरूप माहिती होईल आणि घटक चाचणीच्या अभ्यासासाठी ह्या प्रश्नपत्रिका उपयोगी पडतील. मित्रांनो, पहिला प्रश्न ह्यामध्ये दिलेला आहे. कृती क्रमांक 1 अ ही विभाग 1 मधील गद्य उतार्यावरती आधारित असलेली कृती आहे. त्यामध्ये खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा हा प्रश्न दिलेला आहे. उतार्यावरती 6 मार्काचा प्रश्न आहे. त्यामध्ये पहिला प्रश्न, लेखकाच्या हाताखाली शिकलेला मामूचा मुलगा कोण होता? तो आपल्याला ह्या चौकटीमध्ये त्याचं उत्तर लिहायचं आहे, त्यासाठी 1 गुण. दुसरा प्रश्न, अल्लाला प्यारी झालेली कोण आहे? त्यासाठी 1 मार्क. आणि तिसरा प्रश्न, मामूने त्याच्या आईबद्दल सांगितलेल्या आठवणी 4 ते 5 ओळीत लिहा, 2 मार्कासाठीचा प्रश्न. मित्रांनो, या उतार्यावरती आधारित असलेला जो भाग आहे त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढला तरी चालेल, किंवा ही प्रश्नपत्रिका मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड करणार आहे. त्या ठिकाणी देखील आपण जाऊन ही प्रश्नपत्रिका PDFच्या स्वरूपात डाउनलोड करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करायला सोपं जाईल. मित्रांनो, चौथा प्रश्न ह्या प्रकरणावरती आणि ह्या पाठावरती, ह्या उतार्यावरती पहिल्या प्रश्नात विचारलेला आहे. तुमच्या परिसरातील मामूसारख्या विविध गुणी असणाऱ्या व्यक्तीचे गुणधर्म तुमच्या शब्दात लिहा, 2 मार्कासाठीचा प्रश्न. इथं आपला पहिला उतारा कंप्लीट होतो. यानंतर ब, खालील अपठित उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा हा प्रश्न आहे. हा प्रश्न 2 मार्कासाठी. यामध्ये एक उतारा दिलेला आहे, हाही उतारा आपण एकदा पाहून घ्या आणि त्यावरती विचारलेला प्रश्न सोडवायचा आहे 2 मार्कासाठी. प्रश्न काय होता? तुमच्या परिसरात असणाऱ्या सामाजिक संस्थेबद्दलचा अनुभव 4 ते 6 ओळींत स्वभाषेत लिहा, यासाठी 2 मार्क होते. या ठिकाणी आपला पहिला विभाग संपलेला आहे आणि दुसऱ्या विभागाला सुरुवात होते.
दुसरा विभाग पद्य विभागावरती म्हणजे कवितांवरती आधारित असलेला आहे. यामध्ये कृती 2 आहेत. खालील कवितेच्या आधारे दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. प्रश्न आहे 4 मार्कासाठी. झाडांच्या मनात जाऊ पानांचे विचार होऊ, अशा पद्धतीची ही जी कविता आहे त्या कवितेच्या ओळी ह्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आपण स्क्रीनशॉट काढून ह्या ओळी पाहून घ्या, वाचून घ्या, म्हणजे त्यावरती विचारलेली कृती आपल्याला चांगल्या पद्धतीने सोडवता येईल. पहा मित्रांनो, यावरती विचारलेला प्रश्न आहे, जन्माला अत्तर घालत म्हणजे काय आहे, त्याचे पर्याय दिलेले आहेत. यामधील योग्य पर्याय आपल्याला शोधून ह्या चौकटीमध्ये लिहायचा होता. यानंतर दुसरा प्रश्न, भिरभिरणारे तोरण दाराला आणून लावू म्हणजे काय, या ओळीचा अर्थ काय होतो, तो अर्थ आपल्याला ह्या दिलेल्या पर्यायांमधून शोधायचा आहे आणि तो ह्या चौकटीत लिहायचा आहे. यासाठी देखील 1 गुण आहे. यानंतर तिसरा प्रश्न कवितेवरती आधारित असलेला, कवितेचा आशय तुमच्या शब्दात लिहा हा प्रश्न आहे. यासाठी मात्र 2 मार्क आहेत. अशा प्रकारे 4 मार्काच्या कृतीवरती आधारित हा प्रश्न ह्या ठिकाणी संपतो. यानंतर नेक्स्ट ब, अपठित कवितेच्या आधारे विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. ही अपठित म्हणजे आपल्या पुस्तकात नसलेली कविता आहे, तर ही कविता देखील आपण एकदा पाहून घ्या, जेणेकरून त्यावरती विचारलेले प्रश्न आपल्याला सोडवता येतील. आणि मित्रांनो, यासाठी प्रश्नाला मार्क होते फक्त आणि फक्त 2. तर त्या अपठित कवितेवरती विचारलेला प्रश्न आहे, ग्रामीण भागातील सायंकाळचे वर्णन तुमच्या शब्दात करा. यानंतर तिसरा विभाग सुरू होतोय. विभाग क्रमांक 3, साहित्य प्रकार यावरती आधारित असलेला हा भाग आहे. कृती 3 मध्ये खालील कृती सोडवा. 4 मार्कासाठी हा प्रश्न आहे, साहित्य प्रकारावरती आधारित असलेला. यामध्ये पहिला प्रश्न दिलेला आहे, संगीत मानापमान या नाटकाचे लेखक कोण आहेत, ते आपल्याला ह्या चौकटीत लिहायचे, यासाठी 1 मार्क आहे. यानंतर दुसरा प्रश्न, नाट्यशास्त्र या ग्रंथाचे लेखक, याचेही 3 पर्याय दिलेले आहेत, योग्य पर्याय ह्या चौकटीमध्ये लिहायचा आहे. तिसरा प्रश्न, चुकीचे विधान शोधा. 3 विधानं दिलेले आहेत, चुकीचं कोणतं आहे ते आपल्याला लिहायचं आहे, यासाठी 1 मार्क. आणि चौथा प्रश्न, महात्मा फुले यांनी लिहिलेली पहिली नाट्यसंहिता कोणती आहे, त्याचे 3 पर्याय दिलेत, त्यापैकी योग्य आणि बरोबर असलेला पर्याय आपण चौकटीत लिहिणार आहोत. या ठिकाणी हा तिसरा विभाग देखील कंप्लीट होतो. यानंतर विभाग 4, उपयोजित Marathi.
कृती 4 म्हटले त्याला. मार्क आहेत कृती 4साठी 4. यामध्ये खालीलपैकी कोणती एक कृती सोडवा असा प्रश्न आहे. 2 दिलेले आहेत. पहिले आहे उत्तम सूत्रसंचालनासाठी आवश्यक असलेली कौशल्य स्पष्ट करा आणि दुसरा आहे मुद्रित शोधकाच्या भूमिकेचे आजच्या काळातील महत्त्व तुमच्या शब्दात लिहा. यानंतर आहे प्रश्न 5वा किंवा त्याला आपण विभाग 5 म्हणूया, व्याकरणावरती आधारित असलेला विभाग. कृती 5मध्ये येतोय, सूचनेनुसार कृती करा. 3 मार्कासाठी आहेत आणि यासाठी 3 कृती दिलेल्या आहेत, 3 प्रश्न दिलेले आहेत. पहिला पहा, पानिपतावर 1.25 लाख बांगडी फुटली या वाक्यातील शब्दशक्ती लिहा. 3 पर्याय देखील दिलेत, योग्य पर्याय निवडून आपण ह्या चौकटीमध्ये लिहायचा होता. त्यानंतर दुसरा प्रश्न, हिरवे हिरवे गार गालीचे हरितरुणांच्या मखमलीचे या काव्यपंक्तीतील काव्यगुण लिहा. 3 पर्याय दिलेत, योग्य पर्याय आपण ह्या चौकटीत लिहिणार होतो, यासाठी 1 गुण होता. आणि शेवटचा प्रश्न मित्रांनो, व्याकरण कृतीवरती आधारित असलेला, पुढील वाक्यांचे संयुक्त वाक्य करा. 2 वाक्य दिलेले आहेत, त्याचं संयुक्त वाक्य करायचं आहे. आम्हाला शिकवायला नवीन शिक्षक आले, आमच्या अडचणी दूर झाल्या, यासाठी 1 मार्क आहे. अशा प्रकारे मित्रांनो, ही होती Marathi विषयाची इयत्ता 11वीची प्रथम घटक चाचणीची प्रश्नपत्रिका. अशा प्रकारे तुमच्याही 11वीच्या प्रश्नपत्रिका असू शकतात, त्यामुळे ह्या फॉर्मॅटचा एकदा अभ्यास करून घ्या आणि आपल्या परीक्षेची तयारी करा, किंवा ही प्रश्नपत्रिका देखील आपण जर सोडवली तर नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. चला तर मित्रांनो, आजपासून आपण प्रथम घटक चाचणीच्या संदर्भातील प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करतोय किंवा त्याचं स्वरूप समजून घेतोय, प्रश्नपत्रिका सरावासाठी पाहतोय. अशाच आपण प्रत्येक विषयाच्या संदर्भातल्या प्रश्नपत्रिकांची माहिती तुमच्यापर्यंत देणार आहोत. आज आपण या ठिकाणी थांबूयात, भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये इतर विषयांच्या संदर्भातील प्रश्नपत्रिकांची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.